नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या किचन टिप्स घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नंबर एक, बाथरूममधील बादलीवर डाग पडले असतील तर त्याला ब्रशने हार्पिक लावून पाच मिनिटे ठेवून द्या आणि एखाद्या प्लॅस्टिकच्या घासणीने घासून घ्या आणि स्वच्छ धुवा. एकदम चकाचक बादली निघालेली दिसेल. नंबर दोन, गॅसवरील बर्नरला गंज चढला असेल तर पाण्यामध्ये इनोचे एक पॅकेट टाका आणि पंधरा मिनिटे हे बर्नर त्याच्यामध्ये ठेवून द्या आणि बर्नर बघा नवे दिसू लागतील. नंबर तीन, बदामाचे बारीक काप हवे असतील तर गरम पाण्यात ठेवा, याने बदामाचे बारीक काप होतील. नंबर चार, फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावा, याने फ्रीज छान स्वच्छ होतो. नंबर पाच, दही जास्त आंबट झाले असेल तर त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकावे व थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकावे, यामुळे दहीचा आंबटपणा निघून जातो. नंबर नंबर सहा, गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून गव्हाच्या पिठामध्ये तमालपत्र टाकून ठेवा, त्यामुळे गव्हाच्या पिठाला जाळी लागणार नाही. नंबर सात, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी स्वादिष्ट होते आणि वरतून घरची साठवलेली मलई घालावी, याने मार्केटसारखी लस्सी घरच्या घरी तयार होते. नंबर आठ, भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवल्यास भात पांढरा शुभ्र होतो. नंबर नऊ, मसाल्यांना जाळी लागू नये म्हणून मसाल्यांमध्ये मीठ ठेवावे, यामुळे जाळी लागत नाही. नंबर दहा, चहाचा स्वाद वाढवण्यासाठी चहामध्ये आले आणि विलायची ठेचून घाला, याने चहाचा स्वाद अप्रतिम लागतो. नंबर अकरा, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे परतताना थोडी साखर घालावी, याने ग्रेव्हीचा रंग आणि ग्रेव्हीची चव खूप छान लागते. नंबर बारा, सुकामेवा टिकवण्यासाठी तो अगदी हलकासा भाजून बरणीत भरून ठेवावा. नंबर तेरा, डोसा बनवताना डोशाचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तो तव्यावर चांगला फिरवावा. नंबर चौदा, पुरणाची पोळी बनवताना छान टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये वेलची, सुंठ आणि बडीशेपची पावडर करून घालावी. नंबर पंधरा, लाल लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, म्हणजे वर्षभर तिखटाचा लाल रंग राहतो. नंबर सोळा, मेंदूवडे बनवताना डाळ मिक्सरमध्ये वाटताना मीठ, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि किंचित सोडा घालावा, यामुळे डाळ छान वाटली जाते.
नंबर सतरा, नेलपेंट आणि लिपस्टिक जास्त दिवस टिकवण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवा. याने नेलपेंट घट्ट होत नाही. नंबर अठरा, मसाले भात बनवून झाल्यावर वरून थोडे तूप टाकावे. याने भाताला चकाकी येते. आणि थोडा कोळसा गरम करून एका वाटीत ठेवून त्यावर थोडे तूप टाकून झाकण लावावे. यामुळे मसाले भाताला वास छान येतो आणि मसाले भात चवीला भन्नाट लागतो. नंबर एकोणीस, स्वयंपाकघरात झुरळ होतात, जास्त करून फ्रीजच्या रबरमध्ये किंवा गॅसच्या खाली जास्त होतात. तर त्यासाठी लवंगाच्या पाण्याचा स्प्रे मारल्यास झुरळ जागच्या जागी नष्ट होतात किंवा दूर पळून जातील. नंबर वीस, पुदिना जास्त असेल तर सावलीत वाळवून घ्यावा व त्याची पूड करून ठेवावी आणि एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. कधीही आयत्या वेळी उपयोगी पडते. नंबर एकवीस, शिल्लक राहिलेले ब्रेड असतील तर ते बाहेर ठेवून कडक करून घ्यावे आणि मिक्सरला बारीक करून घ्या. मस्त ब्रेड क्रम्स तयार होतात. चला तर सुगरणींना रोजच्या उपयोगात पडतील अशा भन्नाट टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.